नमस्कार मित्रांनो, भावांनो, हे आपले फुल मार्केटवर पार्किंगवाले भाऊ आहे. आता मी चाललो आहे मारुती मंदिरला. आज उशीर झाला खूप मी, म्हणून माझी रिक्षा नाही घेऊन आलो, टू व्हीलरवर आलो आहे. फुलांचा बघतो काय भाव आहे. आता फुलं घ्यायचे आणि लगेच आपण मंदिराला जायचं, तवर बघूया. येतो मग मी तवर जाऊन आता फुलांचा काय भाव चालू आहे बघतो. फुलं मग आपल्याला घेऊन जायच्यात, मंदिरावर लागतात ना, हां त्यासाठी घेतो. आता फुलांचा काय भाव आहे बघतो, दाखवतो तुम्हाला पण. दादा बारके झेंडू कसे आहे? कसे किलो आहे?
चाळीस रुपये, हे तीस रुपये.
चाळीस रुपये. हे करा, एक किलो करा. चला चाळीस रुपये. आता थोडं कमी झाले फुलाचा भाव, आता मागच्या हप्ते दोन तीन हप्ते जरा जास्ती होता. एक किलो करा दादा. चाळीस रुपये हे म्हणतात. घेतला असतं वाढवायला पण. बघू शकता आबाय बघा कसं भरलेलं आहे. मार्केटला गर्दी पण नाही. बावन्न चाळीस रुपये किलोने भेटले आज फुलं आपल्याला, नाही तर मध्ये एकशे चाळीस, दीडशे, दोनशे असा चाललेला बाजार. मागच्या हप्ती ऐंशी रुपयाचा होता, आज आपल्याला चाळीसने भेटलं. आणि मंदिराला जायला पण खूप उशीर झालेला आहे मला आता, नाहीतर सात साडेसात वाजेपर्यंत मंदिरापर्यंत कशी आपण पोचून जातोय. आज मला जायला नऊ वाजले का, म्हणजे रात्री काम करत बसलो, खूप उशीर झाला, झोपायला तीन चार वाजून गेले. तेव्हा चला आपण आता निघूया आपल्या मंदिरावर, डायरेक्ट आपण भेटू आपण तिकडेच तुम्हाला. तर मित्रांनो याला उशीर झाला मला दुकान उघडायला, आणि दुकान उघडायला झालं तर आज काय झालं, उशीर आल्याबद्दल मग मला मी काय केलं, दुकान माझं मागच्या बाजूला लागलं. ते आता साहेब आमचे काय म्हणले, जे आहे अध्यक्ष ते म्हणायला लागले जे लवकर येणार ते पहिले पुढे लावणार. ते आता असे म्हणायला लागले मला. म्हणलं चालू काय बात नाही, आपले गिऱ्हाईक आपल्याकडेच येणार, असं काही हे नाही, आपले गिऱ्हाईक आपल्याला येणारच. थोडंफारच काय मागं पुढं हे होत्यात, आपले गिऱ्हाईक आपल्याकडून जाणार नाही, आपले गिऱ्हाईक येणार आहे. बघा आता ते भाव आल्यात, तिकडं समोर लावली गाडी, पण आपल्या घरीच येणार का, म्हणजे आपल्या घरी नेहमी येणारे आहेत तर ते तर ते येणारच. साहेब जय श्रीराम, जय श्रीराम. आल्यात ते दर्शनाला गेल्यात आता. ते बघा माझा स्टॉल बघू शकता, बघा इथं हे आल्यात आता सर अपोजिटमध्ये. असे दोन तीन लोक येऊन गेले, पण आपलं काय तर एवढं मला झाले तीन वर्ष, मी तीन वर्ष झाले मला इथं मी चालू करतो. हे बघा आपला स्टॉल. आज आलो जरा गडबडीमध्ये, उशीर खूप एवढा झाला ना भावांनो, काय सांगू मग.
आज उठायलाच उशीर झाला. रात्री चार वाजल्यापासून हे करत होतो. तर आपले ह्याच्या पहिल्याचे जे व्हिडिओ आहेत टाकायला होतो त्याला उशीर झाला मला अपलोड व्हायला, तो खूप उशीर झाला रात्री मला खूप उशीर झालेला आहे. हे पण आपले भाव आहे, आपल्याकडे नेहमी येतात, ते हुडकायला लागले मला कुठं गेले म्हणून. आपले नेहमीचे लिंबू मिरचीवाले. हो हो काय पडलं, जाऊन द्या, पडून द्या, पडून द्या, खाली पडलं. तर कुठं गेला म्हणून आपला नेहमीचा माणूस. नंतर बघितलं तर साहेब इकडं या साईडला आले बरोबर. मित्रांनो, समोर स्वामी केंद्र आहे आणि या साईडला तुम्हाला तिथं काम चालू आहे म्हणून तिकडचा रस्ता थोडासा बंद केलेला आहे. तर मी पुढच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला स्वामींचं केंद्र, स्वामी केंद्र नक्की दाखवणार. तर आता मी तुम्हाला मारुतीच्या दर्शनाला नेतो. हे बघ, दर्शनाला चाललो. हे बघा, मारुतीचं दर्शन घ्या तुम्ही पण. शनिवार आज. हे बघा, बजरंगबलीचं दर्शन बंद केलं आहे. इथं मंदिरचं काम चालू झालेलं आहे. माणसं मस्तपैकी हवा ते गार इथे आहे. पहिले मंदिर समोरच्या साईडलाच होतं. चला आता आपण माझ्या स्टॉलवर जाऊया. मी माझ्या स्टॉलवर आलो आलो आता. का तिथं गिऱ्हाईक गिऱ्हाईक आलतात ना सगळेजण, आवाज द्यायला लागले. आतमध्ये पेमेंट द्यायचे होतेच ना, मग मला का म्हणले या पेमेंट घ्या, आम्हाला त्यांना पण जायचं कामाधंद्याला ऑफिसला जायचं आहे. त्या आता आले साहेब, गिऱ्हाईक आले. जय श्रीराम. या
जय श्रीराम. जाताना पैसे पैसे दे.
जय श्रीराम, जय श्रीराम. हा वाटी प्लेट घेऊन या त्यांनी साहेब. तर दुसरे आले. आता आता निघायला लागलो घरी जेवायला. बंद केला स्टॉल. ते बाजूवाल्यांचं चालू आहे, ते काय इथंच राहायला म्हणून इथे चालू ठेवल्यात. मला लांब जायला लागतं ना दुपारचं, मग हार फुल ते नसतात पण आणायचे असतात सामान बिमान काय काय राहिलं गेलं ते पण आणायला जायला लागते मला. मग घरी जातो जेवायला. ते थोडंसं दोन एक अर्धा एक तासाची झोप मारून येतो, आराम करून येतो. सकाळी यायला लागते, पण आज उशीर झालं. म्हणजे पुढच्या हफ्ते लवकर येऊ. आता मी निघतो आता जेवायला. नंतर तुम्हाला नंतर थोड्या टायमाने भेटतो. तर मित्रांनो आता साडेचार झाले, आराम बिराम करून आता निघायला लागलो मी मंदिरला. वेळ झालेला आहे आता. आता थोडासा चाललो आता, रस्त्याचे दाखवतो तुम्हाला रूट. हे मोरवाडीवरून निघणार होतो पण ट्रॅफिकच्यामुळे ना मी तिकडे निघ निघलो नाही. आता इकडे शॉर्टकटमध्ये आता विजयनगर काळेवाडीच्या इकडे निघायला लागलो मुळशीला.
हे विजयनगर आहे. इकडनं डायरेक्ट शॉर्टकट काळेवाडीच्या रोडनी डायरेक्ट शॉर्टकटमधून आपण आळंदीला पण देव रोड, आळंदी, चिंचवाड या मार्गाला जाऊ शकतो. के एस बी चौक इकडे सुद्धा जायला वाट आहे. हे बघा कसलं कात्रज, मी पण तिकडंच चाललो. हे आलो आता आमचे बिचारे आहे दोघी लोक कुत्रे. मला कसं नेहमी आले बघा, इकडे एक आहे तिकडे एक आले. अरे बाबा कुठेही मागे येतात, कुठेही जाऊ लिंबू लावायला ते इकडे तिकडे ते असतात महागाई आहे कोण काय ज्या बिचारे पाच दहा रुपयाची आशा असते त्यांना बिस्किटाची खाली. आता मग आईस मी आता घेतो दुकान उघडायला. पाऊस पण पडायला लागला बघचे ना तुम्ही, आता पाऊस चालू झालेला आहे. आता गिऱ्हाईकांचा पण टाईम झाला आहे. आता मी घेतो दुकान उघडायला माझं. हे बघा मारुतीचं दर्शन, अकरा वाजायला आले. दर्शनाची वेळ संपली, आता बंद होणार आहे. इथं मागच्या बाजूला स्वामींच्या मंदिराचं काम चालू आहे. ते मंदिर बघू शकता तुम्ही. हे बघा मारुतीचं दर्शन करून घ्या. झालं दर्शन केलं, आता बाहेर निघलो. दुकान बिकान सर्व बंद केलं आता माझं. आता ते कुत्रे माझी वाट बघत होते बिस्किटसाठी. हे बघा आता येते नसते, कुठे गेले काय मग. हो आता होते मी दुकान बंद करत टायमाला कुठे गेलात आता सध्या दुकान काय दर हप्ते त्यांना देऊनच जातो ना मी, तसं जात नाही. आता काही देते ना, पण कुठेही जाऊन बसलेत काय इथं कोण्या कापरात बसल्यास तिथं तसं. तर मित्रांनो काय ते आता कुत्रे लोक काय आपल्याला दिसेना, कुत्रे कुठे गेल्यात काय माहीत नाही. मित्र भेटला आता, तो पण इकडेच राहायला आहे मुळशीमध्ये. त्याची झाली आता सुट्टी झाली का भाऊ तुझी? झाली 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 आता ट्रिप संपली आता. आता आमचे पण आता सोमवारपासून आम्ही पण रिक्षावर, सोमवार रविवारपासून आम्ही पण रिक्षावर आता. चला भाऊ गुड नाईट. घरी निघायला लागलो आता मी, डायरेक्ट घरीच भेटतो आता मी.
मित्रांनो, आता मी घरी आलोय. पूर्ण चाली चाळी आमची सुमसाम झालेली आहे. पूर्ण पूर्ण चाळी आहे ना पूर्ण सुमसाम. जेवण बिवण झालं, मंदिरावरून आलतो, जेवण बिवण होऊन झाले माझं आता. तर आता मी इथे ब्लॉग माझा संपतोय. तर चहाची वेळ झाली. जेव आम्ही मी माझ्या आणि माझी फॅमिली पूर्ण आहे ना चहाची पक्की लवर आहे. माझे नातेवाईकसुद्धा म्हणलं ना, रात्री तुम्ही एक दोन वाजता पण बोलचे ना, अशी झोप झालेली असेल आणि त्यांना बोलचे ना का चहा पिणार आहे का तुम्ही, लगेच बोलणार हा द्या. एवढी चहाची लवर आहे. तर आता बघा माझी बायकोसुद्धा चहा प्यायला लागले. बघा, बघू शकता बघा, चहा प्यायला लागले. रात्रीचे किती वाजले दाखवतो तुम्हाला, एक मिनटं टाईम बघू शकता तुम्ही. बघा, रात्रीचे एक वाजायला आले, पाच मिनटंच कमी एक वाजायला आलं. पुन्हा एरिया बघा सुमसाम झालेला. रात्रीचं एक वाजलेलं आहे. झालं. तर मला पण जरा येईल ना काय बाबा, आपण कुठं थोडंसं प्रयत्न चालू केलेला आहे, ते ह्याच्यावर आपल्याला कमेंट यायला लागल्या, लाईक यायला लागल्या, ते ह्याच्यावर मला मला उत्साह होईल काय मला असं करायला पाहिजे. फक्त भावांनो तुमच्या सपोर्टीची मला एक कमी आहे. फक्त एक लाईक आणि माझ्या पेजला फॉलो करा, तर मला ह्याच्या या ह्याच्या ह्याच्यावर काम करायला मला अजून मजा येणार. चला भावांनो, आता खूप रात्र झालेले आहे, वेळ झाला आहे, घरी जायचं, सकाळी लवकर उठायचं, पाणीसुद्धा येणार आहे. तुम्हाला जसं मी सांगितलं, माझं स्वतःचं घर नाही, मी भाड्याच्याच खोलीमध्ये राहिलं आहे. आणि आमच्या इथं कसं एक दिवस आड एक दिवस आड पाणी येते. तर आता टाईम एक वाजला आहे, चारच्या नंतर आमचं पाणी याचा टाईम होतो. मग बायकोला पण एवढा उशीर जागून मला पण ये नाही वाटत चांगलं. तर भावांनो तुम्ही मला सपोर्ट करा, बस मी तुमच्या सपोर्टची वाट बघायला लागलो. तर जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. गुड नाईट, शुभरात्र भावांनो.